चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
उसाची रिकव्हरी बेस पूर्वीप्रमाणे 8.5% करण्यात यावा, कोथळी सोसायटीच्या वार्षिक सभेत ठराव. उसाची रिकव्हरी बेस वाढवून 10.25% करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होणार असून हा बेस रद्द करून पूर्वीप्रमाणे 8.5% करण्यात यावा, असा ठराव कोथळी तालुका शिरोळ येथील कोथळी विविध कार्यकारी विकास सेवा सोसायटीच्या 73व्या वार्षिक सभेत करण्यात आला. या सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन धनगोंडा पाटील होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमापूजन करण्यात आले. अहवाल सालातील दिवंगतांना श्रद्धांजली वाहून सभेला सुरुवात करण्यात आली. अहवाल वाचन संस्थेचे संचालक संजय नांदणे यांनी केले. यावेळी त्यांनी संस्थेची सांपत्तिक स्थितीबाबत माहिती देताना म्हणाले, 1,73,69,000 इतकी विक्रमी थकबाकी राहिली असून ही थकबाकी संस्थेच्या हितास घातक असल्याचे सांगितले. तर संस्थेचे अध्यक्ष धनगोंडा पाटील यांनी कर्जदार सभासदांनी वेळेत कर्ज भरून संस्थेस सहकार्य करावे असे आवाहन यावेळी केले. संजय नांदणे यांनी अहवाल वाचन करताना अहवाल सालात संस्थेस ऑडिट वर्ग अ मिळाला असून 7% प्रमाणे लाभांश रक्कम वर्ग करून 3,66,000 इतका नफा झाला असल्याचे सांगितले. विषय पत्रिकेचे वाचन सचिव कल्लाप्पा हिंगमिरे यांनी केले. सभासदांनी सर्व विषयांना एकमताने मंजुरी दिली. आयत्यावेळी आलेल्या विषयादरम्यान सभासदांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना संचालक नांदणे म्हणाले, क्षेत्राप्रमाणेच कर्ज वाटप केले आहे. इथून पुढे सामायिक क्षेत्रावर संमतीने कर्ज वाटप होणार नाही. 1 एकर क्षेत्र असेल, चार वारस असतील तर 10-10 गुंठ्यावर कर्ज द्यावे लागणार आहे, असे केंद्र शासनाचे परिपत्रक आले आहे. त्याचप्रमाणे देवस्थान जमिनीवर सामायिक क्षेत्रावर कर्ज पुरवठा होणार नाही. यामुळे पुढील वर्षी थकबाकी वाढण्याची शक्यताही नाकारता येणार नसल्याचे त्यांनी सांगितले. कर्जदार हमीपत्र सहकारी कारखान्याचे देतात आणि ऊस खाजगी कारखान्यांना पाठवतात. त्यामुळे वसुली न झाल्याने आणि शासनाची कर्जमाफी होईल या अपेक्षेने कर्ज थकबाकी वाढली आहे. संचालकांची थकबाकी असेल तर ध्येय धोरणाप्रमाणे संचालक राहता येत नाही. त्यामुळे एक संचालक पद कमी झाल्याचे सभासदांनी विचारलेल्या प्रश्नांना खुलासा करताना नांदणे यांनी सांगितले. एकूण सभासदांच्या प्रश्नांना समर्पक उत्तरे देण्यात आली आणि ही सभा शांततेत संपन्न झाली. घटस्थापना दिवशीपासून लाभांशाचे वाटप करण्यात येणार आहे. लेखापरीक्षक सुभाष देशमुख यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. ऋषभ पाटील, भीमगोंडा बोरगावे, दिलीप मगदूम आदींनी मनोगत व्यक्त करून सहकारातील अडचणी व फायदे याबाबत माहिती सांगितली. यावेळी देवगोंडा पाटील, आदगोंडा पाटील, माजी चेअरमन बाबुराव पाटील, AD Shirote, Sukumar Khawate, Rajendra Nandane, संचालक अशोक बोरगावे, दिलीप कुमार पाटील, वर्धमान इंगळे, संजय खवाटे, जितेंद्र माळी, मल्लाप्पा पुजारी, भीमराव कांबळे, सौ कल्पना बोरगावे, सौ लतिका पाटील, तज्ज्ञ संचालक सुरगोंडा पाटील, जीवंधर पाटील आदींसह मान्यवर व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत शीतल बोरगावे यांनी तर सूत्रसंचालन ST Patil यांनी केले. आभार व्हाईस चेअरमन जितेंद्र पाटील यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.